नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक 14 मार्च 2025 आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे दिवसेंदिवस आवक ही कमी होत चाललेली आहे. आवक आज पूर्णपणे घटलेली आहे. आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फक्त 75 गाड्याची आवक झालेली आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करत चला. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फक्त 75 गाडीची आवक आहे. आज काही वक्कल 1900 ते 2100 रुपये दरम्यान काही वक्कल विकला गेलेला आहे आणि सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता 17 रुपयापासून ते 1900 रुपयापर्यंत आज पुन्हा फुरसुंगीला बाजारभाव भेटलेला आहे. लाल कांदा जो आहे तो 14पासून ते 17 रुपयाच्या दरम्यान आज सोलापूर मार्केटमध्ये विकला गेलेला आहे आणि हरण्या गरवा 2200 पासून ते 2300 रुपयापर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये विकला गेलेला आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये एकंदरीत पाहिला असता तर रुपये ते 2 रुपयामध्ये आज वाढ झालेली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना हरण्या गरवाचं बियाणे पाहिजे असतील तर त्या शेतकऱ्यांनी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे, मेसेज करायचा आहे. तुम्हाला किती किलो बियाणे पाहिजे, आता सध्याला बुकिंग चालू आहे, लवकरात लवकर बियाणे बुकिंग करून घ्या. तर भेटूया अशाच कांदाविषयी अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.